नमस्कार मंडळी.
नमस्कार.
तर आज शनिवार आहे. हा मेनू आहे आपला फराळाचा.
साबुदाणा आहे आणि बघा तळलेल्या मिरच्या, काकडी, लिंबू आणि मीठ.
आज दही नाही आहे ना?
आज दही नव्हतं त्यांच्या घरी.
साबुदाणा म्या खाऊन पाहिला, लयच टेस्टी होईल हे.
खरंच का सोनूच बाप्पा?
खरंच ना मग. आणि ज्या दिवशी मला उपवास असतो ना, त्या दिवशी हे बी साबुदाणाच खाते. पण मग आज कसं काय तुम्ही साबुदाणा नाही केला?
चांगला नसतो साबुदाणा, त्याच्यामुळे नाही केला.
कारण काय झालं, आता माय आहे ना, आणि मायचं पोट नाही भरणार ना साबुदाणा खाऊन.
आमच्या आईला साबुदाणा खिचडी आवडत नाही ना, तर मग आम्ही हे बघा काय काय केलं आम्हाला.
आमचा न्यारीचा मेनू आता ह्यो.
आता बघा तुम्ही आमचा मेनू.
तर वांग केलं आहे ना सुक्क.
सुक्क वांग, सुक्क भेंडी.
आणि वांग सुक्क करताना तुम्ही त्याच्यामध्ये पाण्याचं नाही, जो कांदा लसूण मसाला राहतो का आंबारी वगैरे, तोच टाकायचा आणि एकच नंबर चव लागते त्याची.
तर पाणी नाही टाकलं सोनूच बाप्पा याच्यात मी. मग तोच टाकला. तसंच केलं आज मग. आणि डोळ्याशी भुकटा टाकेल थोडासा.
हा, भुकटा टाका किंवा मिरकूट टाका, माफ करा जरा. माशा बी व्हायला लागल्या आजकाल, कसं काय करू?
ओ, आंबे चालू झाले म्हणून होऊ लागल्या त्या माशा.
बराबर आहे, बराबर आहे. तर भेंडी आहे आणि हे काय केलं ग एक?
आणि रात्री बेसन केलं होतं आम्ही, तर बेसन उरलं होतं. आई म्हणे तसं बेसन चांगलं नाही लागत, तर मी त्याच्या चपात्यामध्ये पीठ भिजून हे करते म्हणे, पोळ्या करते. ते बेसनाची चपाती पा.
धपाट आहे म्हणा.
दापाट.
तर असा मेनू आहे.
काकडी. आईमुळं आम्ही पण पा पद्धतशीर जेवू राहिलो, नाही तर बस यांचा साबुदाणा आणि त्याच्यातच सगळं ऍडजस्ट करून घेतो. आम्हाला आवडतो तो. तसं आम्ही साबुदाणा पण जास्तच केलेला आहे बघा, आम्हाला नंतर घास घास बरं खायला.
हा, इच्छा झाली तर खाऊ शकता.
इच्छा झाली तर आम्ही थोडं थोडं घेऊ शकतो.
आणि माय वावरात गेली.
त्यांनी आवरलं सगळं, मग त्या जेवल्या आणि आता वावरात गेल्या. आमच्या ठिबक जमा करायचंय ना, तर ते बांधलेलं राहतं, तर मग म्हणे सोडून ठेवते मी सगळं, मग आपण नंतर मशीन आणू आणि ठिबक जमा करू.
हा, मायना कापूस बी असला पहा.
कापूस बी झाला आम्हाला 30 एक किलो.
म्हणजे दुसऱ्यांदा फरदडी असली आम्ही.
ही वेचणारच नव्हतो आम्ही जर आई नसते आमच्यात.
तर आज 25-30 किलो कापूस म्हणल्यावर केवढ्यात झाला तो?
2-1 हजाराचा.
हा, पहा बरं, तेवढंच दोन पैसे येतील घरामध्ये आता. तर ठिबकच्या नळ्या बी सोडून ठेवणार आहे मी. आम्हाला ते गुंडाळाचं मशीन नाही आमच्याकडं.
आता ठिबकच्या नळाचं कसं करणार आहे आम्ही, आई सगळं सोडून ठेवणार आहे. नंतर सोनू, सोनूचे पप्पा आणि आई आणि मी फक्त उभा राहीन तिथं थोडा वेळ, म्हणजे धरू बिगरू लागायला. आणि आम्ही 4च्या नंतर ठिबक जमा करणार आहे, उद्या किंवा परवा.
हा, तर या मग मंडळी फराळाचं करायला.
आणि आमच्याकडून न्यारी करायला.
हा, तर चला, धन्यवाद, बाय.
धन्यवाद.
बाय.